माफ करा ही मागणी आमच्या सगळ्या व्यासपीठाच्या वतीनं, शेतकरी संघटनांच्या वतीनं आम्ही करतोय. हे बरोबर मागणी आहे का चुकीची मागणी आहे? हे बरोबर बोलतोय का चुकीचं बोलतोय? हे कर्ज जे काढलं, त्याचं खत घेतले, बियाणं घेतले, ते मातीत गेलं, हे खरं आहे का खोटं आहे? अरे मोठ्यानं बोला, सरकारला आवाज गेला पाहिजे. खरं आहे का खोटं आहे? खरं आहे का खोटं आहे? अरे मग काढलं कर्ज, ते मातीत गेलं, मग या सरकारनं ते माफ केलं पाहिजे अशी मागणी बरोबर आहे का चुकीची आहे? हे सरकारने पहिली मागणी आमची मान्य केली पाहिजे, आमचं सगळं कर्ज माफ केलं पाहिजे. शेट्टी साहेब, आम्ही दुसरं काय मागतोय हो? आम्ही म्हणतोय तुम्ही उद्योगपतीची कंपनी तोट्यात गेली की तुम्हाला न मागता साला उद्योगपतीचं सारं कर्ज हे सरकार माफ करतंय. आम्ही गणितच लावलं, म्हटलं शेतकऱ्याचं किती माफ केलं एका कागदावर लिहिलं, आणि कॉर्पोरेट कंपन्या उद्योगपतीचं किती माफ केलं दुसऱ्या कागदावर लिहिलं. अरे 15 लाख कोटी रुपये त्या कॉर्पोरेट कंपन्यांचे, त्यांच्या कंपन्या थोड्या तोट्यात गेल्या तरी तुम्ही माफ करता, आणि शेतकरी डुबतो तेव्हा त्याच्या मागे उभं राहत नाही. मागणी नंबर 2 आपली अशी आहे, पटली तर मान्य करा, संत तुकडोजी महाराजांच्या भूमीत उभा आहे. आपण म्हणतोय तुम्ही उद्योगपतींना मदत करताना मग माझ्या बापाचं आणि आईचं सोयाबीन आणि कापूस मातीत गेला, भरपाई द्या आणि सरकारला शोभल अशी द्या, शोभल अशी द्या. 50,000 रुपये एकरी सोयाबीन आणि कापसाची भरपाई मिळाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. ते म्हटलं डॉक्टर तू काय पण बोलतो, 50,000 रुपये पुढे मागणी करता का, कशी करायला पाहिजे? लॉजिक समजून घ्या, फार लांब भाषण करणार नाही. का म्हणतोय 50,000? आम्ही म्हसोबा स्वप्नात आला आणि मग 50,000 मागितले. महाराज असं नाहीये, आम्ही शेतकऱ्याची पोरं, बापाने नाही पोटाला चिमटा देऊन आम्हाला आता लिहायला वाचायला गणित करायला शिकवलंय. ते त्यासाठी शिकवलं. अरे बाप अडाणी होता, आई अडाणी होती, तू लुटला राजा, पण आम्ही शिकलो ना, आता आम्हाला गणित येतं. काढून बघा गणित. पीक विमा कंपन्यांचा हप्ता ठरवायचा आहे. पीक विमा कंपन्यांना सरकार आणि शेतकरी मिळून हप्ता देतो. हप्ता किती देतोय? कंपन्यांना हप्ता ठरवायला सोयाबीन एका हेक्टर मध्ये कंपन्यांना हप्ता ठरवायला जर ठरवायचा असेल, सरकारी कागद सांगतो, एका हेक्टर मध्ये सोयाबीनचा कंपन्यासाठीचा दर 55,000 रुपयाचा आहे, कापसाचा दर 60,000 रुपयाचा आहे. म्हणजे कंपन्यांसाठी एका हेक्टर मध्ये कापूस किती रुपयाचा दादा?
60,000चा कंपन्यासाठी हप्ता ठरवायला आमच्या शेतातला सोयाबीन एका हेक्टर मधला किती रुपयाचा दादा? 55,000. आणि NDRF आम्हाला भरपाई द्यायला निघालं, ते GR काढतोय, आमचं सोयाबीन आणि कापूस पाण्यात गेलो. ते म्हणतोय कंपन्यांना ठरवताना सोयाबीन 55,000, कापूस 60,000 आणि सरकारला भरपाई तुम्हाला द्यायची असली, कंपन्यांना द्यायची असल्यावर ते आणि आम्हाला द्यायची असले तर ते म्हणतोय किती? 8,500. त्यांना 55,000, त्यांना 60,000 आणि बापाला आणि आईला भरपाई द्यायची तर 8,500. आम्ही गणित केलं, खोड लावली, बापाने नाही ते म्हटलं तपासून पाय. ते एका हेक्टर मध्ये माऊली होतात किती गुंठे? गुंठे किती होतात एका हेक्टर मध्ये? आमच्याकडे 100 होतात, तुमच्याकडे काय भानगड आहे? काही वेगळं गणित आहे का? अरे मग 8,000 भागिले 100 किती झाले? 8,000 भागिले 100 किती झाले? गुंठ्याला 85 रुपये सरकार देतोय. दया आली. अरे एका राईस प्लेटचा खर्च सुद्धा 85 पेक्षा जास्त आहे, तू काय आम्हाला 85 देतो, ते तुलाच राव. एवढे म्हणण्याची वेळ आपल्यावर येते ना दादा. आणि म्हणून आपलं म्हणणं आहे, उत्पादन खर्च अधिक 50% नफा. सोयाबीन आयोगाचा हिशोब, एका हेक्टरला पीक विमा कंपन्याला आमचं सोयाबीन 55,000, आमचा कापूस 60,000, अधिक दीडपट नफा. आमचं गणित आहे एका हेक्टरला शेतकऱ्याला भरपाई किमान 50,000ची मिळाली पाहिजे. मान्य असेल तर एकदा टाळ्या वाजवून जल्लोष ज्या मागणीसाठी झाला पाहिजे. बरोबर बोलतोय का चूक बोलतोय? अरे बरोबर आहे का चूक आहे? भाऊ, पीक विमा कंपन्याला हे सला जरा मागच्या वेळी 4 ट्रिगर लागू केले. आम्ही म्हटलं बरं झालं, शेतात पाणी घुसलं, पीक विमा कंपनी पंचनामा, रोगराई आली, पीक विमा कंपनी पंचनामा, काही ना काही मिळायला लागलं. बच्चू भाऊ, 2 रुपये मिळायला लागले. पण या लबाडाच्या लक्षात आलंय, सगळ्यांना मिळालं पाहिजे, पण शेतकऱ्याला मिळलंय की यांचं लगेच पोट दुखतंय. काढून टाकले ट्रिगर, चारीच्या चारी काढून टाकले जातो. आणि फक्त म्हणजे शेतात आता वाहून गेल्यावर जो पंचनामा होईल त्या आधारावर आम्हाला पीक विमा देणार. अरे कंपनीला प्रीमियम तो परस्पर दिला आणि शेतकऱ्याला द्यायच्या वेळी ट्रिगर काढून टाकला. आंदोलनाची मागणी आहे, ते ट्रिगर परत एकदा सरकारनं लागू केले पाहिजे आणि पाण्या पावसामध्ये चांगली पीक विमा शेतकरी बापाला आणि आईला मिळाली पाहिजे. हे बरोबर मागणी आहे का चुकीची मागणी आहे?
हे बरोबर म्हणतोय का चूक म्हणतोय? भाऊ, आपली जमीन काढून घ्यायला निघाले हो. जमीन आपल्याकडे त्यांना ठेवायची नाहीये. नवे नवे डाव डाव टाकतात. एकदा म्हटले समृद्धी करायची, जमीन काढून घेतली. आता काय म्हणून राहिले ते? म्हटले इकडून नागपूरवरून महामार्ग करायचं समुद्रापर्यंत, आणि नाव काय दिलं त्याला? शक्तीपीठ. अरे कोणत्या शेतकऱ्याने मागितलं शक्तीपीठ? आमच्या घरी दुष्काळामुळं भाकरचं पीठ करायला आपण महाग झालो, आणि हे दादा म्हणतोय शक्तीपीठ करायचं. का करायचंय? उद्योगपतींचं बेसाट, उद्योगपतींची खनिज त्या सुरजागडमधून आपल्या देवेन भाऊला टार रोड वाहून यायचे समुद्रापर्यंत आपल्या सातारावरून, आपल्या जमिनीमधून जमिनी काढून घेत आहे. आणि म्हणून आपली मागणी आहे की या जमिनी वगैरे काढून घ्यायचं बंद करा आणि शेतकऱ्याला जगू द्या. 10 मागण्या आपण काढलेल्या आहेत. बच्चू भाऊ, आम्ही सगळेजण या सगळ्या 10 मागण्यांच्या बरोबर आहे. तारीख किती ठरवली बच्चू भाऊ? तारीख किती ठरली आहे? अरे ऐकू कमी आहे तर किती ठरली आहे? किती ठरली आहे? काय मारामारी करायची नाही, कोणाला वाईट म्हणायचे नाही, कोणाला शिवी द्यायची नाही, कोणाला काही काही जाऊन भांडणं करायची नाही. राष्ट्रसंतांनी सांगितलं, जर अन्याय झाला तर आपण लढलं पाहिजे. त्या संतांची सौगंध घ्यायची. संविधानानं जो अधिकार दिला शांततामय आंदोलनाचा, म्हणणं मांडण्याचा अधिकार, तो आपल्याला बरोबर घ्यायचा आणि आंदोलनाची कूच करायची. मित्रांनो, आपण सगळ्यांनी मिळून हे ठरवलेलं आहे. सगळ्या संघटनांनी एकत्र आलं पाहिजे. शेवटचा एक मुद्दा सांगून संपवणार. या मागण्या आहेत, या मागण्यांसाठी आपल्याला लढायचं आहे, पण आपल्यामध्ये या मागण्यांवर एकी होता कामा नये म्हणून काही डावपेच सुरू आहे. आज तुम्हाला मी सांगतो शेट्टी साहेब, तुकडोजी महाराज असते तर तुम्हाला मला मागे ठेवलं असतं आणि ते म्हणले असते तुम्ही का मोर्चा काढता, एवढा अन्याय गरीबावर असेल तर स्वतः तुकडोजी महाराजांनीच मोर्चा काढला असता. अशी परिस्थिती आहे महाराज आपल्यावर, तुमच्यावर, आमच्यावर. आणि म्हणून आपल्यामध्ये फूट पाडण्याचे डाव समजून घेतले पाहिजे. आपण शेतकरी म्हणून एकत्र येऊ नये म्हणून ते काय करताय हा दावा नीट समजून घेतला पाहिजे. तुकडोजी महाराजांनी सांगितलं, अरे जाती धर्म या नंतरच्या गोष्टी. शेट्टी साहेब, मी आलो यांच्याशी बोलत होतो, मी म्हटलं काय चार किती वाजता काय म्हणत होतो, संध्याकाळी किती वाजता श्रद्धांजलीची सभा?
4/58 ला म्हणजे आम्ही सगळे एकत्र येतो, सगळ्या धर्माचे लोक एकत्र येतात, सगळे धर्मगुरू एकत्र येतात आणि सगळे धर्मगुरू एका आईची लेकरं असल्यासारखी धर्म आणि जाती बाजूला ठेवून सगळे जण एका गोविंदानं प्रार्थना करतात आणि श्रद्धांजली वाहतात. हे आहे शिकवण ग्रामगीतेच्या तत्वज्ञानाची. पण आज राज्यात काय चाललंय? आपण एकत्र येतोय पाहिलं की बरोबर बच्चू भाऊ म्हणाले, आपण एकत्र येतोय पाहिलं की ज्या ज्या शेतकरी जाती आहे, शेवटचा मुद्दा समजून घ्या दादा, लय महत्वाचा मुद्दा, ज्या ज्या शेतकरी जाती आहे त्यांना बरोबर माहिती आहे की शेतकरी जाती मागे टाकून एकत्र आला की बापाची लढाई यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. बरोबर शेतकरी जातींची यादी केली आहे. आपण बोलतो ते खरं बोलतो आणि कोणत्याही चौकात तेच बोलतो, ते खरं बोलणारा त्याला खरा तुकडोजी महाराजांचा चेला म्हणतात, जो घाबरत नाही. गणित बघा काय केलंय सांगा भाऊ. कुणबी जे आहे शेतकरी जात आहे का नाही? कुणबी शेतकरी जात आहे. मराठा शेतकरी जात आहे का नाही? मराठा शेतकरी जात आहे. धनगर शेतकरी जात आहे का नाही? धनगर शेतकरी जात आहे. वंजारी शेतकरी जात आहे का नाही? वंजारी शेतकरी जात आहे. आदिवासी सुद्धा शेतकरी जात आहे का नाही? शेतकरी जात आहे. ज्या ज्या जाती शेतीवर अवलंबून आहे बरोबर त्यांची यादी केली आहे आणि गेल्या 4-6 वर्षामध्ये त्या सगळ्या जाती एकमेकाच्या विरोधात सगळ्या महाराष्ट्रात पद्धतशीरपणाने उभ्या केल्या. प्रत्येक जातीचा एक नेता, हा नेता त्या नेत्याला बोलतो, तो नेता या नेत्याला बोलतो, मग याचा कार्यकर्ता त्याच्या कार्यकर्त्याला पाण्यात पाहतो आणि त्याचा कार्यकर्ता गावामध्ये पारावर याच्या नेत्याला पाण्यात पाहतो. शेतकरी एकत्र येऊ नये म्हणून वेगवेगळे मुद्दे काढायचे, वेगवेगळे नेते पुढे आणायचे, त्यांना ताकद द्यायची आणि शेतकरी जातीमध्ये शेतकरी एकत्र येऊ नये म्हणून डावपेच करायचे आणि आपल्या आपल्या भांडण लावायचे. भाऊ बच्चू कडू जीव काढून तुम्हाला जे सांगताय ना, अरे त्यांनी जातीची संघटना काढली असती तर मकार गर्दी न बोलवता आली असती ना बच्चू भाऊ, मकार गर्दी आली असती. हे जाती जातीमध्ये आपल्याला विभागलंय आणि तिथं आपला पराजय होतोय. पराजय होऊन द्यायचा नसेल, तुमची जात, तुमचा धर्म, तुमचा देव तुमच्या जवळ जरूर राहू द्या, आम्ही काय त्याला विरोध नाही करत. तुमच्या घरात तुम्हाला काय पाळायचं काय नाही पाळायचं ते तुमच्या घरात राहू द्या, पण ज्यावेळी शेतकऱ्याचा प्रश्न येईल, शेतीचा प्रश्न येईल, मातीचा प्रश्न येईल, जात बाजूला टाकून शेतीसाठी आणि मातीसाठी एकत्र या. एवढं हात जोडायला दादा तुमच्या पुढे उभा आहे, एवढेच हात जोडायला उभा आहे. शेतीची लढाई आणि मातीची लढाई जाती बाजूला टाकल्याशिवाय भाऊ यशस्वी होणार नाही. आणि म्हणून आव्हान करतो, मी अभिनंदन करतो की तुम्ही एक चांगला पायंडा पाडलेला आहे. प्रबोधनाची ही नगरी आहे. तुम्हाला विनंती आहे की जातीला बाजूला टाकत शेती आणि मातीसाठी, बापासाठी आणि आईसाठी सगळे एक व्हा. एक निर्णायक लढ्याची परत एकदा जोरदार ललकार द्या की तुम्ही द्याल आणि या लढाऊ भूमीमध्ये शेतकरी मायबापाचा विजय होईल यासाठी रणांगणात उतराल अशी अपेक्षा ठेवतो. आपली रजा घेतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. लाल सलाम.